हात का थरथर कापायला लागला?
कुच्ची.
म्हणा.
संदेशी पोचली पंढरीच्या शिवा, कवा भेटशील इटल जी देवा, कवा भेटशील इटल जी देवा. संदेशी पोचली पंढरीच्या शिवा, कवा भेटशील इटल जी देवा, कवा भेटशील इटल जी देवा. संदेशी पोचली, संदेशी पोचली पंढरीच्या इशी, पंढरीच्या इशी, कवा भेटशील रुक्मिण काशी, कवा भेटशील रुक्मिण काशी. संदेशी पोचली, संदेशी पोचली पंढरीच्या वाळू, पंढरीच्या वाळू, कवा भेटशील कुंडलिक खवाळू, कवा भेटशील कुंडलिक खवाळू. देखला पंढरीचा कळस, सगळा पंढरी
का तुम्हाला हात राहणार?
नाही, ही पंढरीचा कळस, देखला पंढरीचा कळस, सर्व गेला माझा आळस, सर्व गेला माझा आळस. पंढरपूर तुझ देखलं शिकार, पंढरपूर तुझ देखलं शिकार, तुझ्या चरणापशी मन माझं झालं तीर, तुझ्या चरणापशी मन माझं झालं तीर. पहिला ग माझा नमस्कार, पहिला ग माझा नमस्कार, देखलं विठ्ठलाच पायी, देखलं विठ्ठलाच पायी, सार पाप दोष जाई, सार पाप दोष जाई. पंढरपूर तुझ देखलं शिकार, पंढरपूर तुझ देखलं शिकार, तुझ्या चरणापशी मन माझं झालं तीर, तुझ्या चरणापशी मन माझं झालं तीर. दुसरा माझा नमस्कार, दुसरा माझा नमस्कार, देखला विठ्ठलाच हात, देखला विठ्ठलाच हात, सार पाप दोष जात, सार पाप दोष जात. पंढरपूर तुझ देखलं शिकार, पंढरपूर तुझ देखलं शिकार, तुझ्या चरणापशी मन माझं झालं तीर, तुझ्या चरणापशी मन माझं झालं तीर.
त्या जात्यावर
दुसरा नाही आधार, चौथा माझा नमस्कार, देखला विठ्ठलाचा गळा, देखला विठ्ठलाचा गळा, हाती तुळशीच्या माळा, हाती तुळशीच्या माळा, पंढरपूर तुझ देखलं शिकार, पंढरपूर तुझ देखलं शिकार, तुझ्या र चरणापशी मन माझं झालं तीर, तुझ्या र चरणापशी
झालं मन माझं तीर,
झालं मा- मन माझं तीर. पाचवा माझा नमस्कार, पाचवा माझा नमस्कार. देखलं विठ्ठलाचं मुख, देखलं विठ्ठलाचं मुख, हरली माझी तान भूक, हरली माझी तान भूक. पंढरपूर तुझं देखलं शिकार, पंढरपूर तुझं देखलं शिकार. अजून आवड.